Today we will see the solutions of practice set three point three. सराव संच तीन पॉईंट तीनचं सोल्युशन आज आपण बघूया. This is based on the cube roots, म्हणजे आपल्याला घनमूळ काढायचं आहे आठ हजार सातशे एकोणतीस, तीनशे त्रेचाळीस, पाचशे बारा यांची. ठीक आहे, तर पहिलं उदाहरण आहे आपलं आठ हजारचं आपल्याला क्यूब रूट काढायचं आहे. क्यूब रूट कसे काढायचे बघा, आठ हजार असे लिहायचे आणि आठ हजारचे आता आपण फॅक्टर्स पाडूया. ठीक आहे, अवयव पाडूया. तर आठ हजारला आपण सुरुवातीला दोनपासून सुरुवात करायची. ठीक आहे, मग दोनने आठ हजारला जर दोनने भागलं तर काय उत्तर येईल? चार हजार, बरोबर की नाही? दोनने भागतो म्हणजे निम्मे करायचे. परत दोनने चार हजारला दोनने भाग जाईल, समसंख्येला दोनने भाग जातो, बरोबर की नाही? मग चार हजारचे निम्मे दोन हजार, परत दोनने भागू, दोन हजारचे निम्मे एक हजार, एक हजारला परत दोनने भागू, किती झाले? हजारच्या निम्मे पाचशे, परत पाचशेला दोनने भागितल्यावर अडीचशे, बरोबर? परत अडीचशेला दोनने भागल्यावर एकशे पंचवीस. <clears throat> आता मात्र एकशे पंचवीस आल्यामुळं ही समसंख्या राहिली नाही, दोनने भाग जाणार नाही. मग शेवटी पाच, पाच आणि शून्य शेवटी असेल तर त्या संख्येला पाचने भाग जातो. पाचची डिव्हिजिबिलिटी टेस्ट. ठीक आहे, मग पंचवीस पाचा एकशे पंचवीस, पंच म्हणजे यांचा आणि यांचा गुणाकार एकशे पंचवीस होतो, बरोबर का नाही? ज्याला जमत नसेल त्याने काय करायचं, पाच दुन दहा, दोन उरले, पाचा पाचा पंचवीस. ठीक आहे, परत पाचा पाचा पंचवीस, पाच एक पाच. ठीक आहे, आता पंचवीस पाचा एकशे पंचवीस तुम्ही इथं कसं लिहिलं, एकशे पंचवीस भागिले पाच केल्यावर पंचवीस उत्तर येतं. ठीक आहे, उभा भागाकार जमला पाहिजे. आता हे झाले आठ हजारचे अवयव, किती? दोन गुणिले दोन गुणिले दोन असं. ठीक आहे, जर आपण याचे जर असं नीट बघितलं, असं भाग तीन तीनचे भाग जर केले आपण, हे बघा, हे पण दोन पण तीन वेळा आला आहे, परत दोन तीन वेळा आला आहे आणि पाच तीन वेळा आला आहे. जर तोंडी काढायचं असलं तर हे दोन दोन गुणिले दोन गुणिले पाच म्हणजे बे दोन चार, चार पंचे वीस, म्हणजे आठ हजारचं वर्गमूळ सॉरी घनमूळ किती आलं? वीस. तर आपण लिहिणार कसं, आठ हजारला आपण कसं लिहू शकतो, आठ हजार बरोबर या सगळ्यांचा गुणाकार. ठीक आहे, गुणाकाराच्या रूपात या संख्या लिहायच्या, दोन गुणिले दोन गुणिले दोन, परत तीन वेळा दोन गुणिले दोन गुणिले दोन गुणिले दोन, परत तीन वेळा गुणिले पाच गुणिले पाच गुणिले पाच. ठीक आहे, म्हणजे तीन तीनचे गट करायचे का, आपल्याला घन काढायचं आहे म्हणून, क्यूब काढायचं म्हणून. मग यालाच आपण कसं लिहू शकतो, दोनचा घन बरोबर गुणिले दोन तीन वेळा म्हणजेच काय, दोनचा घातांक तीन, आणि पाच तीन वेळा म्हणजे काय, पाचचा घातांक तीन. ठीक आहे, मग यालाच आपण कसं लिहू शकतो, सगळ्यांचा घातांक तीन आहे की नाही, मग तो आपण कॉमन काढू. मग आतमध्ये कोण उरेल फक्त दोन गुणिले दोन गुणिले पाच, याचा सगळ्यांचा घात कॉमन घातांक तीन, म्हणजेच बे दोन चार, चार पंचे वीस, वीसचा घातांक तीन. आणि या लेफ्ट हँड साईडला कोण आहे आपलं? आठ हजार, बरोबर की नाही? म्हणजे आठ हजार बरोबर कोणाचा घातांक आला? वीसचा घातांक तीन, म्हणजे वीस. ठीक आहे, म्हणजे आठ हजारचा घन काय आला? वीस. ठीक आहे, आता नेक्स्ट सातशे एकोणतीस, seven hundred and twenty nine. परत तुम्ही सातशे एकोणतीस असं लिहा, त्याचे मूळ अवयव पाडा, फॅक्टर. आता शेवटी आता बघा सातशे एकोणतीस तुम्ही बघितलं तर विषम संख्या आहे, म्हणजे दोनने भाग जाणार नाही, मग तीनने जातो का? तीनची कसोटी काय आहे? सगळ्यांची बेरीज करा, सात दोन आपल्या सात आणि दोन नऊ, नऊ नऊ अठरा, सर्व अंकांची बेरीज अठरा आहे, म्हणजे तीनच्या पटीत आहे की नाही, मग तीनने भाग जाणार, मग तीन, तीन दुने सहा, एक उरला बारा झाले, तीन चौक बारा, तीन त्रिक नऊ. ठीक आहे, परत आपण आता तीनने भाग जाईल का? हो, तीन आठ चोवीस, तीन एक तीन, तीनने भाग जातोय, तीन आठ चोवीस, तीन एक तीन. ठीक आहे, क्यूब रूट परफेक्ट जर क्यूब असतील ना तर हा तीन तीन वेळा येणार इथं, एवढं लक्षात ठेवा. ठीक आहे, परत तीनने भाग दिल्यावर किती येतो? सत्तावीस त्रिक एक्क्याऐंशी. आपण असं करू शकतो, किंवा सत्तावीस जर इथं लिहिला तर सत्तावीस त्रिक एक्क्याऐंशी होतं की नाही, पण ज्याला जमत नसेल त्याने याला भाग द्या, तीन दोन सहा, दोन उरले एकवीस झाले, बरोबर, तीन सात एकवीस आला की नाही सत्तावीस. पण पाढे जर पाठ राहिला तर एवढा तुमचा वेळ वाचतो. परत सत्तावीसला तीनने भाग जाईल, तीन नम सत्तावीस. बघा हा तीनचा एक गट झाला की नाही. हं? आता परत हा तीन येतोय म्हणजे अजून परत तीन तीन वेळा येऊ शकतो, तीन त्रिक नऊ आणि तीन एक तीन. ठीक आहे, झालं की नाही. इथं एक आला की स्टॉप व्हायचं, म्हणजेच हा तीन आणि हा तीन, तीन त्रिक नऊ, तीन गुणिले तीन किती नऊ, म्हणजे याचा सातशे एकोणतीसचा घनमूळ क्यूब रूट किती आहे नऊ. मग आपण कसं लिहिणार, सातशे एकोणतीसला आपण गुणाकाराच्या रूपात कसं लिहू शकतो, लिहू शकतो असं तीन गुणिले तीन गुणिले तीन, बरोबर. परत तीन तीन वेळा गुणिले तीन गुणिले तीन गुणिले तीन, तीन तीनचे गट करा, बरोबर. तीन तीन वेळा म्हणजे तीनचा घातांक तीन, तीन तीन वेळा म्हणजे थ्री रेस टू थ्री. ठीक आहे, कॉमन कॉमन इंडायसेस आहे ना, मग तीन गुणिले तीन आतमध्ये घ्या आणि त्यांचा कॉमन तीन आपण देऊ शकतो. मग तीन गुणिले तीन म्हणजेच किती, नऊचा घातांक तीन, बरोबर की नाही. आणि इथं लेफ्ट हँड साईडला काय आहे सातशे एकोणतीस, बरोबर. कोणाचा क्यूब, कोणाचा क्यूब येतो नाईनचा. ठीक आहे, तर cube root of seven seven twenty nine is nine. Okay, next next question काय आहे, three hundred forty three, three hundred forty three.
इथे लिहा. आता बघा, दोनने भाग जाणार नाही कारण की ऑड आहे, म्हणजे विषम संख्या आहे. मग तीनने जातो का? चार आणि तीन सात, सात आणि तीन दहा, तीनच्या पाड्यात दहा येत नाही म्हणजे तीनने भाग जात नाही. मग चारने घ्या, चारचा कसोटी काय आहे, शेवटचे दोन अंकांना जात असेल तर चारने भाग जातो. तर त्रेचाळीस जर बघितलं तुम्ही चारने भाग जात नाही, चाराच्या पाठीत नाही आहे. मग पाच, पाच, पाचची कसोटी लावा, divisibility of divisibility test of five, zero आणि फाईव्ह असेल तरच पाचने भाग जातो, फेल. सहाची कसोटी, सहाची कसोटी काय म्हणते, दोन आणि तीनने जात असेल तर सहाने जातो, पण इथं दोनने जात नाही म्हणून सहाने पण जाणार नाही. मग सातची डिव्हिजिबिलिटी, सातची डिव्हिजिबिलिटी टेस्ट काय आहे, समजा आता मी इथं दाखवतो हां, हा तीनशे त्रेचाळीस आहे समजा, याची काय करायची दुप्पट, याची काय करायची दुप्पट, तीनची दुप्पट किती होते सहा, हे सहा या चौतीसमधून मायनस करायचे. ठीक आहे, चौतीसमधून सहा गेले किती उरले, अठ्ठावीस आणि सात चौतीस ना, म्हणजे अठ्ठावीस उरले, बरोबर की नाही. मग अठ्ठावीस सातच्या पटीत आहे की नाही, बरोबर की नाही, म्हणून याला सातने भाग जाणार. ठीक आहे, हे सर समजण्यासाठी सांगतो. म्हणजे आता हा याला सातने पूर्ण भाग जाणार, किती बला स चौतीस ना, सुरुवातीचे दोन अंक आपण घेऊ शकत असतो, सात चौक अठ्ठावीस, किती सात चौक अठ्ठावीस, किती उरले चौतीसमधून अठ्ठावीस गेले सहा उरले, सहावर तीन त्रेसष्ट झाला, सात नऊ त्रेसष्ट. ठीक आहे, आता आपण क्यूब रूट काढतोय म्हणजे हा सात तीन वेळा यायलाच पाहिजे, परफेक्ट क्यूब आहे म्हणून. मग सात एक आपलं साती साती एकोणपन्नास, परत सात एक सात झाला, एक उरला, बरोबर की नाही. म्हणजे सातचाच क्यूब आहे हा, एक वेळा सात, बरोबर की नाही. बघा आता तीनशे त्रेचाळीसला आपण कसं लिहू शकतो, seven into seven into seven, okay, म्हणजेच काय सेवन क्यूब, बरोबर की नाही. तर three hundred forty three is seven cube, the cube root of three forty three is seven. Okay, next पाचशे बारा मायनस फाय हंड्रेड ट्वेल्व. ठीक आहे, फाय मायनस थोडं बाजूला ठेवूया थोडा वेळ, पाचशे बाराचं बघू, समसंख्या आहे की नाही, इवन नंबर दोनने भाग जाणार. ठीक आहे, पाचशे बाराचे निम्मे करा, किती होतील दोनशे छप्पन्न, बरोबर की नाही. परत दोनने भागा, दोनशे छप्पनच्या निम्मे ज्याला येत नसेल त्याने भाग द्या, बे एक बे आणि छप्पनच्या निम्मे अठ्ठावीस, एकशे अठ्ठावीस. ओके, परत दोनने भाग द्या, बे सक बारा, बे चौक आठ, परत दोनने भागा, बे त्रिक सहा, बे दोन चार, परत दोनने भागा, बत्तीसच्या निम्मे सोळा, परत दोनने भागा आठ, सोळाचे निम्मे आठ, परत दोनने भागा चार, परत दोनने भागा दोन आणि बे एक बे. ओके, एक आला स्टॉप. म्हणजे आता आपण तीन तीनचे गट करूया. ठीक आहे, बघा, म्हणजे दोन तीन तीन वेळा तीन वेळा आला आहे, बरोबर की नाही? म्हणजे जर ओरली काढायचं झालं, बे दुनी चार, चार दोन आठ, आठचा आठचा क्यूब येतो. ठीक आहे. पाचशे बारा is equal to कसं लिहू शकतो आपण? Two into two into two, परत हे तीन वेळा two into two into two, परत हे तीन वेळा two into two into two, म्हणजे हे हे आणि हे तीन तीनचे गट करायचे. याला आपण दोनचा क्यूब लिहू शकतो, परत याला पण दोनचा क्यूब लिहू शकतो आणि यालाही दोनचा क्यूब लिहू शकतो. तीन कॉमन आहे, बरोबर. कॉमन घातांक तुम्ही कंसाच्या बाहेर द्या, बरोबर. आतमध्ये कोण उरलं? दोन गुणिले दोन गुणिले दोन, बरोबर. म्हणजे चार बे दुने चार, चार दुन आठ, आठचा घातांक, बरोबर की नाही? Eight cube is five hundred and twelve, बरोबर की नाही? म्हणजे cube root of five hundred twelve is eight. Okay, next. हा सॉरी, आता पाचशे बारा मायनस होता की नाही, मग तुम्ही काय करा, याला पण मायनस द्या आणि याला पण मायनस देऊन टाका. ओके, तर cube root of my minus eight cube. ठीक आहे, पुढं सत्तावीसशे चव्वेचाळीस. ठीक आहे, हा पण निगेटिव्ह आहे, इथून घेऊया सत्तावीसशे चव्वेचाळीस. ठीक आहे, समसंख्या आहे, इवन नंबर आहे, दोनने भाग जाणार. बे एक बे, हा सात आहे, बे त्रिक सहा, एक उरला चौदा झाला, बे साती चौदा, बे दुने चार. परत दोनने भाग द्या, सुरुवातीचे दोन अंक घेऊ शकतो. बे सक बारा, एक उरला सतरा झाला, बे आठी सोळा, परत एक उरला बारा झाला, बे सक बारा. ओके, परत दोनने भाग द्या, बे त्रिक सहा, बे चौक आठ, बे त्रिक सहा. ओके, आता तीनशे त्रेचाळीस आला. इथं तुम्ही जर नीट लक्ष दिलं, आपण मागच्या उदाहरणात जर तुम्ही बघितलं तीनशे त्रेचाळीस कोणाचा आला होता? सा सात, आपलं साताचा. हे बघा तीनशे त्रेचाळीसचे मूळ अवयव काय आहेत? सात गुणिले सात गुणिले सात, कारण की आ साता सोडून कोणत्या याने भाग जात नव्हता. म्हणजे तीनशे त्रेचाळीसला कशाने भाग जाणार आपण? डायरेक्ट साताने भाग देऊया. ठीक आहे, मग सात चोक अठ्ठावीस आणि उरले सहा, त्रेसष्ट झाले, सात नम त्रेसष्ट, परत साती साती एकोणपन्नास आणि सात एक सात. ठीक आहे, म्हणजेच दोन आणि हे सात, बेसाती चौदा, चौदाचा चौदाचा घन, चौदाचा क्यूब सत्तावीसशे चौवेचाळीस आहे. मग टू सेवन फोर फोरला आपण कसं लिहू शकतो? मूळ मूळ अवयव म्हणजे दोन गुणिले दोन गुणिले दोन आणि सात गुणिले सात गुणिले सात, तीन तीनचे गट करा, दोनचा क्यूब लिहू शकतो याला आणि सात तीन वेळा म्हणजेच काय सेवन रेस टू थ्री.
कॉमन इंडायसेस बाहेर लिहा, दोन आतमध्ये कोण लिहिणार फक्त टू इंटू सेवन म्हणजेच किती fourteen raise to three. Four फोर्टीनचा cube किती आहे सत्तावीसशे चव्वेचाळीस. ओके, पण इथं तुम्हाला उदाहरणार्थ निगेटिव्ह आहे ना, मग निगेटिव्ह करून घ्या. ठीक आहे, ऋण करून घ्या, म्हणजे काय उत्तर आलं ऋण चौदा. ठीक आहे, नेक्स्ट बत्तीस हजार सातशे अडुसष्ट, thirty thirty two thousand seven hundred and sixty two, बत्तीस सातशे अडुसष्ट. आपण काय करूया, हे उदाहरण इथं संपलं ना, इथं काट मारूया. ठीक आहे, इथून सुरुवात करूया. बत्तीस हजार किती होतं सातशे अडुसष्ट. ठीक आहे, आता बघा दोनने भाग जाईल, समसंख्या आहे, सुरुवातीचे दोन अंक घेऊ शकतो, सोळा दोन बत्तीस, बरोबर. परत सात आला, बे त्रिक सहा, एक उरला, बे आठी सोळा, बे चौक आठ. परत दोनने भाग देऊया, बे आठी सोळा, तीन आला, बे एक बे, एक उरला अठरा, बे नम अठरा आणि हा बे दुने चार. ठीक आहे, परत आता <clears throat> तुम्ही जर नीट बघितलं समसंख्या आली, बरोबर की नाही. परत दोनने भाग जाईल इथं, बे चौक आठ, आता हा एक आहे म्हणून आता एकने भाग जात नाही, मग झिरो, बरोबर. मग एक तसाच राहिला, एकावर नऊ एकोणीस झाला, बेनम अठरा, एक उरला परत बेसक बारा. ठीक आहे, परत दोनने भाग जाईल, समसंख्या आहे, बे दुने चार, झिरोचा झिरो, बे चौक आठ, एक उरला सोळा झाले, बे आठी सोळा. परत दोनने भाग जाणार, बे एक बे झिरो, बे दुने चार, बे चौक आठ. परत दोनने भाग जाणार, सुरुवातीचे दोन अंक घेऊ शकतो, बे पंचे दहा, बे एक बे, बे दुने चार. तुम्ही जर नीट लक्ष दिलं पाचशे बारा. ठीक आहे, तुमचा वेळ वाचवायचा असेल तर तुम्ही काय लिहू शकतात, आता पाचशे बाराला आपण काय लिहू शकतो, पाचशे बारा. आता मागच्या उदाहरणात तुम्ही बघितलं, हे बघा पाचशे बारा कोणाचा क्यूब आहे हा एटचा, बरोबर की नाही. मग तुम्ही इथं डायरेक्ट पुढं जर फॅक्टर पाडत गेले ना तर एट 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 तीन वेळा आठ येणार. ठीक आहे, चला आठ आठने देऊ शकतो, पण ॲक्च्युली प्रोसेस तशी नाही आहे. चला पूर्णच बघूया. परत पाचशे बाराचे भाग पाडायला लागतील. हे बघा मी शॉर्टकट सांगतो, हे तीन हे तीन, बरोबर, आणि हा पाचशे बारा आठचा आहे, बरोबर की नाही. बे दुने चार आणि तो चारी आणि चार आणि हा आठ आला समजा तीन वेळा, चार आठ बत्तीस, म्हणजे बत्तीसचा आहे हा. ठीक आहे, पण प्रोसेसने गेलोया, पूर्ण प्रोसेसने जाऊया म्हणजे तुम्हाला समजेल. ठीक आहे, परत पाचशे बाराचे भाग म्हणजे दोनने भाग जाईल परत, बे दुने चार, एक उरला, बरोबर, मग किती झाले? पाचशे बाराचे निम्मे केलं तर किती होतात? दोनशे छप्पन होतात, बरोबर की नाही? बघा बे दुनी चार, एक उरला अकरा झाले, बे पंचे दहा, परत एक उरला बेसक बारा, परत दोनने भाग देऊ, दोनशे छप्पनच्या निम्मे एकशे अठ्ठावीस, परत दोनने भाग देऊया, बेसक बारा बेचोक आठ, परत दोनने भाग देऊया, ब चौसष्टच्या निम्मे बत्तीस, परत दोनने भाग देऊया, बत्तीसच्या निम्मे सोळा, परत दोनने भाग देऊया आठ, परत दोनने भाग देऊया बेचोक आठ, परत दोनने भाग देऊया बे दुने चार आणि बे एक बे. अशा तऱ्हेने आपण जर तुम्ही नीट बघितलं एवढे दोन आले ते बघा, दोन, परत हे दोन, परत हे दोन, ठीक आहे. म्हणजे किती वेळा आले दोन? एक दोन तीन चार पाच, बरोबर. बे दुने चार, चार दोन आठ, आठ दोन सोळा, सोळा दोन बत्तीस, बत्तीसचा क्यूब आहे हा, ठीक आहे. मग बत्तीस सातशे अडुसष्टला आपण कसं लिहू शकतो? बत्तीस हजार सातशे अडुसष्ट is equal to, आता हे सगळे एवढे आपल्या वेळा दोन लिहायला लागतील, बरोबर. किती वेळा आले? एक दोन तीन चार पाच वेळा, ठीक आहे. म्हणजे दोन गुणिले दोन गुणिले दोन. तुम्ही डायरेक्ट आता शॉर्टकट लिहू का मी? जाऊ दे, सर्व केलं आहे ना, आता शेवटचं पण पूर्ण लिहूया, ठीक आहे. दोन गुणिले दोन गुणिले दोन हे झाले एक वेळा, दोन गुणिले दोन गुणिले दोन दोन वेळा, गुणिले दोन गुणिले दोन गुणिले दोन तीन वेळा. किती वेळा आहे? एक दोन तीन पाच वेळा आहे ना. परत गुणिले दोन गुणिले दोन गुणिले दोन चार वेळा, गुणिले दोन गुणिले दोन गुणिले दोन, ठीक आहे, पाच वेळा आलं. यात याला आपण कसं लिहू शकतो? दोनचा क्यूब, याला पण दोनचा क्यूब, याला पण दोनचा क्यूब, याला पण दोनचा क्यूब आणि याला पण दोनचा क्यूब, ठीक आहे. म्हणजेच कॉमन जर तुम्ही तीन काढला तर आतमध्ये किती दोन? एक दोन तीन चार पाच, दोन गुणिले दोन गुणिले दोन गुणिले दोन गुणिले दोन, ठीक आहे. जर तुम्ही या सगळ्यांचा गुणाकार केला, बे दुने चार, चार दुन आठ, आठ दुन सोळा, सोळा दुन बत्तीस, बत्तीसचा घातांक किती आला? बत्तीस हजार सातशे अडुसष्ट. ओके, तो cube root of thirty two seven sixty eight is thirty two. Okay, next आता क्वेश्चन नंबर टू सिम्प्लिफाय करायचा आहे, म्हणजे संक्षिप्त सरळ रूप द्यायचं आहे आपल्याला, ठीक आहे. पहिला प्रश्न आहे सत्तावीस, आता घनमुळात आहे, बरोबर. क्यूब क्यूब रूट ट्वेंटी, याला आपण कसं लिहू शकतो? या क्यूब रूटला आता तुम्ही असं पण लिहू शकतात, सत अंडर रूट थ्री, क्यूब रूटमध्ये ट्वेंटी सेवन आणि हा क्यूब रूटमध्ये वन ट्वेंटी फाय, ठीक आहे.
म्हणजे हा जो क्यूब रूट आहे हा सेपरेट करून घेतला आपण. मग तुम्ही मला सांगा हा सत्तावीस कोणाचा क्यूब आहे? तीनाचा, बरोबर की नाही? मग cube root of twenty seven is three आणि cube root of one twenty five is five, बरोबर की नाही? मग काय आला? Three upon five. Okay, पुढचं बघा. आता तुम्ही जर नीट बघितलं हे सोळा आणि एकशे चोपन्न हे परफेक्ट क्यूब नाही आहेत, बरोबर की नाही? कोणाचाच क्यूब नाही आहे सोळा, ठीक आहे. <clears throat> मग चोपन्न पण कोणाचाच क्यूब नाही. आपण काय करूया, याला जर सिम्प्लिफाय करायचं असेल तर आपण काय करणार, हे जे दिसतंय तुम्हाला क्यूब रूटमध्ये सोळा आणि चोपन्न, तर याला आपण काय करूया, भागिले दोन करूया, जरा निम्मे करूया. समसंख्या आहेत की नाही, म्हणजे त्यांना दोनने भाग जाणार. तर तुम्ही त्यांना जर भाग दोन केला म्हणजे ते निम्मे होतील, बरोबर? किती होतील मग ते क्यूब सोळाचे निम्मे आठ आणि स चोपन्नच्या निम्मे सत्तावीस. आता हे आठ आणि सत्तावीस परफेक्ट क्यूब आहेत, माहिती आहे की नाही? हा दोनचा आहे आणि हा तीनचा आहे, बरोबर की नाही? मग याला आपण आता क्यूब रूट जो आहे क्यूब रूट ऑफ एट आणि cube root of twenty seven हे सेपरेट करू, ठीक आहे. मग क्यूब रूट ऑफ एक किती आहे? टू आणि cube root of twenty seven is three, बरोबर की नाही? दोनला तीन वेळा गुणल्यावर आठ येतं, तीनला तीन वेळा गुणल्यावर सत्तावीस येतं. नेक्स्ट आता हा प्रश्न आहे cube root of seven twenty nine nine, हे मग आपल्याला माहिती आहे सातशे एकोणतीसचं घनमूळ नऊ असेल तर याचा आपल्याला घनमूळ काढायचं आहे. म्हणजे अशी संख्या आता इथं बघा नऊला जर तीन वेळा गुणलं तर सातशे एकोणतीस येतो, माहिती आहे की नाही? आपण समजा नऊ गुणिले नऊ गुणिले नऊ जर केलं तर किती येतं? सातशे एकोणतीस, ठीक आहे. मग अशी संख्या आपल्याला शोधायची आहे जी तीन वेळा गुणल्यावर ही यायला पाहिजे, point zero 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 seven twenty nine, बरोबर? म्हणजेच काय, आपल्याला सातशे एकोणतीस आहे म्हणजे नऊ नऊ आणि नऊनेच गुणावं लागेल, बरोबर की नाही? परंतु पुढं आता दशांश चिन्हानंतर किती अंक आहेत इथं? सहा अंक आहेत की नाही? दशांश चिन्हानंतर सहा अंक असेल तर आपल्याला पण इथं दशांश चिन्ह द्यावं लागेल नऊला, बरोबर की नाही? जर तुम्ही दशांश चिन्ह इथं दिलं समजा point nine point nine and point nine, बरोबर, तर यांचं उत्तर किती येईल? सातशे एकोणतीस. नऊ गुणिले नऊ गुणिले नऊ किती? सातशे एकोणतीस. पण पॉईंट नंतर इथं एक चिन्ह आहे, पॉईंट नंतर इथं एक संख्या आहे, पॉईंट नंतर इथं एक संख्या आहे, पॉईंट नंतर किती आहेत? एक दोन तीन, इथं चिन्ह येईल, बरोबर की नाही? Zero point seven twenty nine. परंतु आपल्याला काय पाहिजे? पॉईंट नंतर म्हणजे दशांश चिन्हानंतर सहा अंक पाहिजे की नाही? म्हणून आपण दशांश चिन्ह देताना इथं न देता आता परत आपण काय करूया, हा बघा नऊ आहे ना, नऊ गुणिले नऊ गुणिले नऊ केल्यावर आपल्याला सातशे एकोणतीस येते आहे की नाही? मग आपण काय करूया, पॉईंट देताना अजून एक शून्य ठेवू, मग पॉईंट देऊया, म्हणजे दोन अंक होतील. इथं पण झिरो पॉईंट झिरो नऊ करू, दोन अंक होतील.
ठीक आहे, नवीन सांगतो बघा. जर आपण पॉईंट झिरो नाईन केलं आता, बरोबर, गुणिले परत पॉईंट झिरो नाईन केलं, परत पॉईंट झिरो नाईन केलं, तर याचं उत्तर काय येणार? नऊ गुणिले नऊ गुणिले नऊ केल्यावर आपल्याला माहिती आहे सातशे एकोणतीस येतं, बरोबर. आणि दशांश चिन्हानंतर किती अंक आहेत? दोन. इथं किती आहेत? दोन. आणि इथं किती आहेत? दोन. म्हणजे दशांश चिन्हानंतर टोटल किती अंक आहेत? सहा, बरोबर. मग सहा घरं मागे यायचं, एक दोन तीन. इथं पुढं अंक नाही म्हणून आपण शून्य ठेवू. एक दोन तीन चार पाच आणि सहा अंक झाले की नाही? आणि मग इथं दशांश चिन्ह द्यायचं, बरोबर की नाही? म्हणजेच याचं जर घन केला तुम्ही तीन वेळा जर पॉईंट झिरो नाईन केला तर हे येत आहे की नाही, बरोबर की नाही? मग तुम्ही याला कसं लिहू शकतात? याला point zero nine into point zero nine into point zero nine असं लिहू शकतात. ठीक आहे. मग तुम्ही काय लिहू शकता यालाच पॉईंट झिरो नाईन थ्री वेळा आला आहे की नाही बघा, एक दोन तीन वेळा आला आहे, पॉईंट झिरो नाईनचा क्यूब असं लिहू शकता, बरोबर की नाही? मग याचं क्यूब रूट काय आलं? Zero point zero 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 seven twenty nine is equal to point zero नाईनचा cube, बरोबर. म्हणजेच जर तुम्ही याला घनमुळात टाकलं zero point zero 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 seven twenty nine is equal to काय येईल मग? पॉईंट झिरो नाईन. समजलं की नाही? हे घनमुळाचं चिन्ह जर इकडं केलं, घनमुळात हे असेल तर मग याचं उत्तर काय येतं? हे. ठीक आहे, <clears throat> ठीक आहे, that's it. शेवटचा प्रश्न होता. <clears throat>